निवडणुका झाल्या माहिती आहे दोन हजार सतरा लागित असेल दोन हजार जवळजवळ तीन वर्ष महानगरपालिकेच्या निवडणुका त्यांनी घेतल्या नाही केंद्रामध्ये त्यांचं सरकार आहे राज्यात त्यांचं सरकार आहे राज्यपाल त्यांचे आहेत राष्ट्रपती त्यांचे आहेत पण तुम्ही इलेक्शन साठी निवडणुका घेण्यासाठी का तुम्ही आणि मला वाटतं सुप्रीम या संबंध केलेली आहे महापालिकेच्या बाबतीत बघितलं असेल महापालिकेची अवस्था आज काय पद्धतीने चालू आहे या महापालिकेचं बजेट पाच हजार सहाशे पंचेचाळीस कोटी रुपयाचं बजेट आहे आणि या बजेटमध्ये आताच्या घडीला तुम्ही जर चौकशी केली ते तीस पस्तीस कोटी सुद्धा मला वाटतं ठाणे महापालिकेमध्ये आता नसतील झाकण सुद्धा त्यांच्याकडे पैसे नाहीत अशी परिस्थिती आहे गेल्या साडेतीन वर्षामध्ये या ठाण्याला मुख्यमंत्री आपल्याला लाभले होते पण त्या मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दीमध्ये मला वाटतं ठाणे महापालिका लुटून झाल्यानंतर मला वाटतं शासनाचे पैसे सुद्धा त्या ठिकाणी आणले गेलेले मग ते एमएमआरडी असेल त्यानंतर आपल्या एम एम आर डी असेल या सर्व सरकारी म्हणजे शासनाचा पैसा या ठाणे महापालिकेमध्ये विविध कामासाठी आणला परंतु त्या कामाचा लेखा जेव्हा कुठेच नाही कुठे काम झाली काय झालं त्याचं काय हे नाही आणि त्या संदर्भात सुद्धा सर्व कागदावर काम आहेत आणि असं असताना तुम्ही बघितलं असेल जवळजवळ त्रेचाळीस वर्ष या महानगरपालिकेला झाले स्थापना आणि तुम्ही बघित असेल त्या दिवशी वर्धापन दिन होता महापालिकेचा आणि त्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने पुष्कबर मला था वाटत ठाणेकरांना त्यांनी दिले की आम्ही कशा पद्धतीने कारभार करतो मला वाटतं त्याचं जिवंत उदाहरण महापालिकेमध्ये पैसे घेताना पकडले गेले ठाण्यामध्ये मला वाटतं त्या तक्रारदाराने तक्रार त्या ठिकाणी दाखल केली परंतु त्याचा कुठेही त्याचा हे झाला नाही शेवटी त्यांनी मुंबईला तक्रार केली आणि मुंबईच्या अँटी करप्शन ब्युरोने याबाबत दखल घेऊन त्या ठिकाणी त्यांना अटक केली सहा तास त्याची चौकशी चालू होती आणि व्यवस्थित ट्रॅक पकडल्या माहिती असेल अनधिकुंद बांधकाम हा विषय एवढा सेन्सिटिव्ह आहे की पैसे खाण्याचा एक मोठा धंदा त्या ठिकाणी या माध्यमातून मग त्या अधिकारी असेल मग त्या सत्ताधारी असेल दिवा मुंगरा ठाण्यामध्ये जवळजवळ एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकाम त्या ठिकाणी चालू आहे आज सुद्धा सुद्धा आजच्या घडीला चालू आहे जवळपास अधिकाऱ्यांची चौकशी या निमित्ताने हायकोर्टाने ज्या अधिकाऱ्याला पकडलंय त्या अधिकाऱ्याला तुम्ही बघितलं असेल त्याची चौकशी चालू असताना त्याला प्रमोशन दिलं म्हणजे हा कुठला कारोबार आहे आणि हे सर्व अधिकारी कार्यकर्त्या म्हणजे पक्षाचे कार्यकर्ते म्हणून तिकडे काम करतात त्याशी मी ऐकताना सांगितलं की तुम्ही ते नाव बदला आणि जे ठाणे महापालिका तिथे गटाचं नाव केलं आणि तिथे सांगा की म्हणजे त्यांचं आम्हाला तरी खात्री पडली आणि आज तुम्ही बघितलं असेल ठाणे महापालिका हे देशामधल्या एक चांगली महानगरपालिका म्हणून त्याचं गणलं जायचं महाराष्ट्रामध्ये गेले तीन वर्ष सातत्याने भ्रष्टाचाराच्या मध्ये नंबर वन हा या महाराष्ट्र त्या ठिकाणी गणला जातो सातत्याने एक नंबर येतोय महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये आणि तुम्ही बघितलं असेल की ह्याच्यामध्ये ठाणे ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त भ्रष्टाचार कुठे आपल्या महाराष्ट्रामध्ये होत असेल तो या ठाणे जिल्ह्यामध्ये होतोय आज तुम्ही बघितलं असेल तीन वर्ष या महापालिकेचा कारभार कुठे हे आहे लोकप्रतिनिधी आहेत आणि अशा अवस्थेमध्ये या ठाणे महापालिकेची अवस्था अशी करून ठेवलेली आहे की आज त्या ठाणे महापालिकेत जायला सुद्धा आम्हाला आणि बघितलं असेल हायकोर्ट त्या ठिकाणी मध्यंतरी टेंडर होत गोरबंदर असं गायमुखच्या तर त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल तीन हजार कोटी तीन हजार कोटी त्या सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसने ती केस त्या ठिकाणी निर्णय दिला म्हणजे राज रोज त्या ठिकाणी जो अधिकारी ज्या अधिकाऱ्यांनी या फाईल बनवल्या त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई काही नाही फक्त टेंडर कॅन्सल केलं संपला विषय अरे पण ज्या अधिकाऱ्यांनी खोटी संबंध ही फाईल बनवली ज्याची लागत जर ला ला तीन हजार कोटी विषय जास्त केली असेल ती सुप्रीम कोर्टाला दिसण्यात आली आणि त्या सुप्रीम कोर्टाने टेंडर रद्द करायला लावलं असं असताना आज त्या ठिकाणी तीन हजार कोटी जनतेचे वाचले म्हणजे फक्त आणि फक्त लुटण्याचं काम या माध्यमातून चालू आहे आणि तुम्ही बघितलं असेल ठाण्यामध्ये तुम्ही आज ट्रॅफिकची काय समस्या आज तुम्ही घोडबंदर मधले जवळ जवळ वीस ते पंचवीस लाख लोक या संबंध तुम्ही बघित असेल या ठाणेकरांना था भेटी धरण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून चालू आहे किती आंदोलन झाली मला वाटतं स्वतः मनसेचे अध्यक्ष या ठिकाणी ठाण्याचे अविनाश जाधव यांनी त्या ठिकाणी आंदोलन केली आम्ही लोकांनी केली परंतु काय नाही आंदोलन झालं दुसऱ्या दिवशी परत आहे ती परिस्थिती आहे तीन तीन चार चार जे आर त्या ठिकाणी काढले गेले परंतु त्या एकाही जे आर माध्यमातून कुठलीही ती गाडी मोठे जे ट्रक्स आहेत ते ट्रक थांबवण्याचं काम कुठलंही नाही आज पोलीस यंत्रणेवरती एवढा ताण आहे त्या ठिकाणी की त्या ठिकाणी चे पोलीसच नाही दिसत नाहीत सर्व वॉर्ड त्या ठिकाणी दिसत आहेत आणि असं असताना या च्या संदर्भामध्ये आज पोलीस सुद्धा हातबंद झालेले आहेत कारण त्यांच्याकडे मॅन लोवर नाही कारण तिने बघितलं असेल एखाद्याने प्रवेश केला की त्याला दोन बॉडीगार्ड असे घेऊन त्याला बंद भाजी आणणाऱ्या माणसाला पण त्यांच्या पाच सहा सात बॉडीगार्ड दिलेले म्हणजे काय चाललेलं आहे जनतेच्या पैशाचा ज्या पद्धतीने हे जे चालू आहे मला वाटतं आता रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे आणि तुम्हाला सांगतो भरपूर समस्या आज स्वतःच धरण नाही मुख्यमंत्री इथले उपमुख्यमंत्री आहेत परंतु या ठाणे शहरासाठी धरण या ठिकाणी अवेलेबल नाही स्वतःच धरण नाही आणि असेल त्या ठिकाणी मला वाटतं प्रश्नासंदर्भामध्ये अविनाश जाधव यांनी त्या ठिकाणी टँकरच्या लॉबी कशी काम करते ती त्यांनी दाखवलेली होती म्हणजे आज तुम्ही बघितलं असेल की कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी नियंत्रण नाही आणि सर्व मिळून मिसळून सबंध हे जे महापालिका असेल शासनाचे निधी असेल काम या ठिकाणी हे मंडळी सर्व करताय आज तुम्ही बघितलं असेल जवळ जवळ गेल्या एम एमआरडी असेल तुमच्या या सर्व ह्याच्याकडून जो निधी आणलेला आहे तो निधी गेला कुठे कागदावरती बघता आहे निधी आणि तो निधी तुम्हाला माहिती आहे त्याच्या पाईल सर्व बसून बनवतात तिकडून आणि या इथे ठाणे महापालिकेत फक्त टेंडर काढण्याचं केलं तिथे फाईल्स ऑलरेडी आज तुम्ही असेल आज ठाणे महापालिकेवरती कर्जबाजारी झालेली आहे ठाणे महापालिका आणि तुम्ही बघितलं असेल क्लस्टर लोकांना उल्लू बनवण्याचं काम चालू आहे चाल। चाल। क्लस्टर योजना जी आहे मला वाटतं त्यावेळेला मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे साहेबांनी त्याचं क्लस्टर क्लस्टरचं भूमिपूजन या मध्ये केलं कुठे अजून क्लस्टरची होतात दरवेळेला इलेक्शन आलं की गाजर द्यायचं लोकांना आणि लोकांच्या दिशाभूल करायचे तुमचे मेट्रोचे डबे वरती चढवले अजून त्याचं काहीच काम झालं नाही ट्रायल केव्हा घेतात के जेव्हा पूर्ण स्टेशन तयार होतात तेव्हा ते ट्रायल घेतली जाते तुम्ही बघितलं असेल मुंबईला काही स्टेशन अजून तयार नाही पण तू ट्रायल केली त्यांनी त्या ठिकाणी उतरण्याची सोय नाही कुठे काय नाही ते डबे आता कुठे काय झाले आज हे संबंध लोकांना दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे म्हणून आम्ही आम्ही सोमवारी त्या त्या ठिकाणी ठिकाणी धडक मोर्चा आणि या प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आम्ही तिथे जाणार आहोत मी आपल्या माध्यमातून मला वाटतं जनतेला सुद्धा आवाहन करेन की आपण सर्व त्यामध्ये सामील पत्रकार मित्र आज तुम्ही तुमच्या कॅमेऱ्यातून के पण बघताय आणि उड्या डोळ्यांनी पण बघताय आज या ठाण्याची अवस्था काय करून ठेवले तलावांचं चे शहर अवस्था काय सांगा मला आणि म्हणून आपल्याला नम्र विनंती आहे आणि या आपल्या माध्यमातून मी परत ठाणेकरांना आवाहन करेन की आपण या मोर्चा मध्ये सर्व सहभागी व्हा आणि या संदर्भामध्ये रस्त्यावर उतरून मला वाटतं हे आंदोलन आपल्याला यशस्वी करायचं स्वागत करतो खर का तर साहेबांनी सगळे मुद्दे कव्हर केलेले आहेत आम्ही मोर्चा का काढतोय दिलेलं आहे की काय काय ठाण्यात मागच्या अडीच तीन वर्षात घडलंय खरंतर ठाण्यात आता प्रचंड दहशतीचं वातावरण आहे आणि त्या दहशतीचं वातावरण असं आहे की एकतर आमच्याकडे प्रवेश करा नाहीतर तुमचं काय अनधिकृत असेल तर ते तोडलं जाईल आणि असे करूनच अनेक लोक पक्षामध्ये प्रवेश केलेत त्यांचे प्रवेश घेतले गेलेत तर मागच्या अडीच तीन वर्षात एकदा त्यांच्याशी जर पत्रकारांनी गप्पा मारल्या तर कळेल की ते मनापासून तिथे आहेत का तर अनेक जण दहशतीमुळे तिथे आहेत त्यांना काही नेतृत्वाशी कुठल्याही प्रकारचा लगाव नाही फक्त एक मनावर दहशत आहे की बाबा आमचं पोलिसांची कारवाई होईल महापालिकेची कारवाई होईल आणि या भीतीने अनेक जण तिथे तर नजीकच्या काळामध्ये तुम्हाला या बाजूला बसलेली जी लोक आहेत त्यांची संख्या आणि नेत्यांची संख्या ही प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसेल कारण आम्ही आता एकत्र लढायचं ठरवलेलंच आहे लढाईचं म्हणजे जी काही रस्त्यावरची लढाई असेल या सगळ्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात ते आम्ही सगळं एकत्र लढूच आणि ती अशा प्रकारे लढू की ज्या ज्या गोष्टी मागच्या काही वर्षात झालेल्या लोकांसमोर आणू आणि आता आम्ही घाबरणार आता याच्या पुढची आमची लढाई ठाणेकरांसाठी असेल ठाण्यात होणारा भ्रष्टाचार प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे ठाणे एक काम काढलं जातं त्याचं बिल बनवलं जातं आणि पुढच्या वर्षी पुन्हा त्याच जागेवर काहीतरी नवीन काढलं जात म्हणजे मागचं केलेलं पाप धुण्याचं काम देखील तेच करतात हजार कोटीच्या महानगरपालिकेला पूर्ण बर्बाद केलेलं या लोक बनवतात जुने ठराव बनून पुन्हा निधी काढली जातात आणि कोणालाच माहित असतं की काय होत आहे कुठे काम होतंय काहीही ठाण्यात तशा कुठल्याही प्रकारची गोष्ट नाही महानगरपालिका मागच्या अडीच ते तीन वर्षात ह्या लोकांनी लुटून खाल्लेली आहे मी तुम्हाला खात्रीने सांगतो शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना राष्ट्रवादी काँग्रेस या सगळ्यांची ज्या दिवशी सत्ता येईल ना त्या दिवशी या सगळ्यांची चौकशी लावली जाईल आणि या सगळ्यांना कामाला लावलं जाईल एवढं नक्की कारण हा पैसा जो आहे तो ठाणेकरांचा आहे तो यांच्या मजा मागण्यासाठी ठाणेकर टॅक्स देत नाही आणि जर टॅक्स देतो तर आम्हाला पाण्याचं धरण काय नाही आलं आमच्या मागण्या आलेल्या नवी मुंबई महानगरपालिकेने पाण्याचं धरण आहे पण आम्ही ठाणे ठाणे महानगरपालिका पाणी विकत घेते घोडबंदरला तर अशी परिस्थिती आहे की अधिकारी पाणी पण टँकर माफियांना भेटून अधिकारी पाणी विकतय ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये घोडबंदरची लोकल रस्त्यावरून उतरली ठाण्यातली लोकल रस्त्यावर उतरायला लागली पण यांना काही फरक पडत नाही चार चार जिहार निघाले शेवटचा जो जिहार निघाला त्यात रात्री बारा ते सकाळी पाच आणि सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच या दरम्यानच हेवी वी ट्रक निघेल परवा मी उपायुक्तांशी बोललो ट्रॅफिकच्या ते म्हणाले नाही पुन्हाच यार बदललाय आणि दहा वाजल्यापासून आता हेवी ट्रक खाण्यात येऊ शकतात सो यांचा कोणाशी एकमेकांची कुठल्याही प्रकारचा तालमेल नाही फक्त ता दहशत करणं त्या दिवावर सगळं खपवून घेणं याच्या पुढे ते आम्ही खपवून घेणार नाही आणि या सगळ्याच्याच विरोधात येत्या सोमवारी तेरा तारखेला संध्याकाळी चार वाजता गडकरी रंगायचं था। ते ठाणे महानगरपालिका असा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना या पक्षाचा एक मोठा मोर्चा होईल आणि हा पहिला मोर्चा नसेल तर असे अनेक मोर्चे भविष्यात आमच्याकडनं निघतील याच्या पुढचे सर्व आंदोलन एकत्र करू आणि ठाणेकरांना जागृत करण्याचं काम आम्ही करू पुढची निवडणूक ही पैशावर होणार नाही ना। पुढची निवडणूक ही कामावर होईल आम्ही मांडलेल्या भ्रष्टाचारांच्या मुद्द्यावर होईल आणि आम्हाला माहिती आहे की ठाणे तर पूर्ण ताकदीने आमच्यासोबत उभे राहतील धन्यवाद ठाकरे <laughs> साहेबांनी

मुख्यतः भासला जातो म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स जरी आमच्या दोघांनी घेतली असेल तरी आमच्या मोर्चामध्ये ही दोघेही तुम्हाला दिसतो येणारे महानगरपालिका निवडणुकीमध्ये दोन पक्ष एकत्र येण्याची ही नांदी आहे का अरे नांदी आता काय काय वाजू तुझे चवळ सने चौकडे हे दिसतय ना सर्व एका स्टेजवर बसलोच आम्ही आणि लढतोय आम्ही

आणि तुम्हाला अजून एक लक्षात येईल की लोकांना देखील यांची फसवणूक लक्षात आलेली म्हणून आतापर्यंत ज्या पद्धतीने फसव्या योजना बघून लोक आतापर्यंत फसती गेली मला असं वाटत नाही की ठाणेकर जनता ही यापुढे पण फसण्यासाठी ती तयारी आहे हे त्यांचं म्हणणं एवढंच आहे की खऱ्या अर्थाने तत्वांची लढाई जे खऱ्या अर्थाने भ्रष्टाचार बाहेर काढतायत त्याला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे आणि त्या अनुषंगाने हा येणारा मोर्चा आहे आपल्या माध्यमातून ज्या पद्धतीने विचारे साहेब आणि अविनाश जाधव साहेबांनी जे सांगितलं की कार्यकर्ते या दोन्ही पक्षाचे तर असतीलच आणि त्याचबरोबर आव्हाड साहेब आणि विक्रांत चव्हाण साहेब यांचे दे कौल देखील असेल पण त्याचबरोबर जी सर्वसामान्य जनतेने देखील खऱ्या अर्थाने न्याय हवा असेल तर त्याने देखील रस्त्यावरती उतरण्याची खूप गरज आहे आणि त्यांनी उतरव आता तुम्ही कांबळे साहेब बोलला कावाला इकडे हे आहे तिकडे ते आहे इकडे आहे तुम्हाला असं वाटतो का आम्ही कुठे कमी आहोत आणि लढायला पाहिजे की नाही अविनाश दादा सांगितलं की दुकान मध्ये दहशत निर्माण करून त्यांना दहशत गेले आता सर्व ते तर पैशाची दहशत आहे त्या पैशाच्या तुम्ही आम्ही काय करू शकत नाही पण अशी दादागिरीला तर कोणच घाबरू शकत नाही आम्ही पण त्या मुशीतून तयार झालेलो आता बाहेरच्या ठाण्याचं बिहार होत चाललं आम्हाला म्हणजे पत्रकारांमध्ये का असं वातावरण असेल तर वातावरण आणि आम्हाला तुमची साथ पाहिजे कारण शेवटी तिसरा डोळा म्हणजे आहात ठाण्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी तुमच्यावर पण आहे जसे आमच्यावर आहे तसे तुमच्यावर पण आहे त्यामुळे तुमची आम्हाला साथ पाहिजे आणि लढतो आम्ही तुम्ही म्हणालात बरोबर आम्ही एका राक्षसा लढतोय ते आम्हाला जाणीव आहे पण शेवटी तुम्हाला माहिती कोणाचा विजय होतो विजय कोणाचं होत सत्याचं होत त्यामुळे आम्हाला त्याची काळजी नाही फक्त तुम्ही आमच्यावर होता करतो साडेतीन वर्षी गाजर केले दुसरं काय केलं सांगा आम्हाला याला खरेदी कर त्याला खरेदी कर याला पन्नास दे त्याला हे कर हे एवढंच केलं ना कळलं की नाही आता इथे बसणारे कोणी दहशतीला घाबरणारे कोण नाही जे व्हायचे ते गेले सर्व आता जे राहिले ते मजबूत आहेत आवड साहेबांनी विधानसभेमध्ये या अनधिकृत बांधकामाचा प्रश्न निर्माण केला उभा केला तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की आतापर्यंत झालं आता ते झालं आता याच्या पुढे होणार नाही पण म्हणजे त्यांनी अशी शाश्वती दिली कोणी मध्ये पुढे एक सांगू का आका आहे जो आहे ना तो मजबूत आहे या सगळ्या अनधिकृत बांधकामाच्या पाठी त्याच्यामुळे आजही तुम्ही गेलात तरी जरी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असेल तरी मला असं वाटत नाही मुख्यमंत्र्यांच्या खाण्यात कोण ऐकत कारण जर मुख्यमंत्र्यांच्या अनधिकृत बांधकाम तुटली पाहिजे होती दिव्यातला मला असं वाटतं की हे तसं मला खाण्यात मुख्यमंत्र्यांचं चालतं की नाही हा प्रश्न आहे आमच्या सगळ्यांसमोर अरे आमचे ते केळकर साहेब किती मांडत असतात विधानसभेमध्ये प्रश्न मांडतात परत दुसऱ्या तो प्रश्न दुसरा तिसरा चौथा काय सर सांगा ना माझं सत्ताधारी आज तुम्ही बघितलं ज्या वेळेला ही आपला हरकती सूचनाचा हे विषय होता आम्ही सर्वजण होतो ते आणि आमच्यावर बीजेपीचे पण लोक होते म्हणजे त्यांनी सुद्धा ऑब्जेक्शन घेतलं गणेश नाईक पालकमंत्री सर्वात सिनियर मंत्री आहेत त्यांनी सुद्धा ऑब्जेशन त्यांच्या नवीन घेतलं ठाण्यातल्या सर्व पदाधिकारी घेतलं बीजेपीच्या काय काहीच नाही पुढे त्यामुळे ते हातबल झालेत आम्ही हातबल तुम्ही असं बोललात की सत्ता आल्यानंतर आम्ही चौकशी करून आठ तर कशा प्रकारे मी आठ टाकू अजून बोलले होते आमची सत्ता आली की सगळ्यांची चौकशी सगळ्यांना कामालो आता कामालो हा ठीक आहे ठीके दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले म्हणजे ठाण्यामध्ये एक रामराजे रामला जन्म <laughs> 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 राम राज्योग्य वेळेला येणारुष्यबाण देखील तुम्ही बघूया कशालाय काळाला गणेश नायक म्हणतात रावण जन केलं जात पण तुमच्याकडनं येणार आहे काळा कशामुळे महानगरपालिकेत

त्यांच्या कुठल्या कार्यकर्त्याला असं वाटत असेल चुकीचं स्वागत करू येणार काळात पंधरा तारखेला मोर्चा काढला जाणार आहे प्रशिक्षण दिल्यानंतर त्यांना कामावरून काढण्यात आलेलं आहे तर मामाच्या गावाला जाऊया एकनाथ शिंदेच्या गावात जाऊ असं आता त्यांचा टॅगल्यान काही तुमचं समर्थन असलं का तुम्हाला मामाच्या कुठल्या गावाला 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 परवानगी दिली जात नाही कोणाकोणाला दुखावलं काय मामाच्या लाडक्या बहिणींना जर ठाण्यावरच यावं लागत असेल मामा कुठेतरी चुकतोय समर्थन आहे सर आपण सांगताय का प्रवेश जे करतायत ते भीती मुले करतायत अधिकारी जे आहेत पाणी समस्या असो ट्रॅफिक असो यामध्ये यांचा पण सहभाग कुठे ना कुठे असतो तर याच्यावर कशाप्रमाणे आपण कारवाई करण्यात आहोत काही दिवसात पाहत असाल तर आमचे सतत आंदोलन आहे याच्यावर सगळ्यावर सुरू आहे आमचं काम आहे आंदोलन सत्ताधारी एवढे भाजलेत ना की त्यांना लोकांची काही घेणं देणं नाही लोकांच्या प्रश्नांची काही घेणं देणं आम्ही या सगळ्या गोष्टी लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करतो आता याच्यामुळे लोकांच्या हातात आहे की नाही जर लोकांना मागच्या काही वर्षात घोडबंदरला रोज तुम्हाला सांगतो माझी एवढा सर्कल ते तुम्हाला कासारवाडवली जायचं असेल ना तर पाऊन तास लागतो पाऊन तास ते एक तास लागतो आता ही लोकांची अडचण आहे ना लोकांनी समजून घेतलं पाहिजे की आज अकरा वर्ष झाली मागच्या साडेतीन वर्षात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पद काय करण्यात असं इन्फ्रास्ट्रक्चर चालू आहे की आमची ट्रॅफिकची समस्या सुटणार आहे धरणाचं काम सुरू झालं का मुख्यमंत्री पद ज्यावेळेला एवढं मोठं पद येतं त्यावेळेला शहराचं सोनं झालं पाहिजे आमच्याकडे माती झाली भ्रष्टाचार झालाय निधी आली निधी यायचा अजून त्यातून पैसे काढून घेतले घेतले गे, गेले कॉन्ट्रॅक्टर अर्ध काम करून सोडून पळून गेला म्हणजे मागून समृद्धी महामार्ग तयार झाला पण आमचा टोल नाक्याचा खारेगाव टोल नाक्याचा ब्रिज होत नाहीये कारण त्या कॉन्ट्रॅक्टरला पार ओरबाडून खाल्लाय सत्ताधाऱ्याने त्याच्याकडे पैसेच उरले नाहीत काम झाला म्हणजे दोनशे मीटरचा रस्ता होत नाही पण सहाशे सहाशे किलोमीटरचा रस्ता तयार झाला याला जबाबदार कोण आहे का नाही सत्ताधारी बोलत का नाही त्याच्यावर गुन्हा दाखल होत आता हात मागले आता बघा पाच वर्षापासून ठाणे महापालिकेचं ऑडिट झालेलं नाही तीनशे सदोतीस कोटी लागत नाहीये किती तीनशे सदोतीस कोटी खर्च कुठे झाले तेवढी गंभीर बाब आहे आणि असं असताना सुद्धा शासना मला वाटत संजय केळकर यांनी बाब विधानसभेमध्ये काढली होती आणि मला वाटतं लेटर दिलं होतं पुढे काय झालं सांगा ना पाच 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 ऑडिट झालेलं नसेल हा जो कारभार केला ते काय त्याचं सांगा ना मला तुम्ही तीनशे सदोतीस कोटी रुपये अजून त्याचा हिसाबच मिळत नाही हे पैसे कुठे खर्च झाले काय झालं काय काय नाही तुम्ही सुद्धा प्रचंड बिहार बिहारचं राज्य आहे हरकतींवर कुठल्याही प्रकारची सुनावणी झाली नाही आहे तसं ठेवण्यात आलं आम्हाला सुरुवातीला सांगण्यात आलं की आम्ही यांच्यावर नक्की विचार करतो काही हळकती योग्य असं देखील अधिकारी बोलले आणि त्याच्यानंतरही कुठलाही बदल झालेला नाही दहशतीखाली सगळी अधिकाऱ्यांना दहशत टाकून या सगळ्या बनवलेल्या गोष्टी आहेत आता त्याच्यानंतर आम्ही म्हणतो काय काय करत आता जो प्रश्न उपस्थित केला ते बरोबर आहे तुम्हाला माहिती आहे की हे हे सर्व त्यांचं जे प्लॅनिंग आहे म्हणजे लोकसेवेला एक लाख एकसष्ट हजार दुबार नावं आणि बोगस नावं काढली ज्या दिवशी यादी डिक्लेअर झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण पुरावे घेऊन गेलो एक लोकसभे एकही नाव कमी झालं विधानसभेला एक लाख एकाहत्तर हजार म्हणजे दहा हजार वाढवले ती नावं वा आजही स्टॅन्ड स्टील तशीच्या तशीच आहेत म्हणजे त्यांचं ऑलरेडी काम त्यांनी करून ठेवलेलं आहे आता आमचं जे काम आहे ते आम्ही सुरू केलेलं आहे आणि आपल्या माध्यमातून आम्ही जे जे अधिकारी असतील कारण ही यादी बनवण्याचं काम महानगरपालिका कलेक्टर वरती नाही आम्ही त्या ते दिवशी तेच सांगणार आहोत कुठल्याही अधिकाऱ्याने जर बोगस नाव केली कायदा गेला चुलीत पण त्याला आम्ही सोडणार नाही त्याला त्याच्या घराच्या बाहेर जे काय करायचं ते आम्हाला आमच्या स्टाईल करू पण यातला एकही अधिकार एकही बोगस नावा जर टाकण्याचा प्रयत्न त्यांनी केला शेवटी आम्हाला कोर्ट कचेऱ्या केल्या सर्व केल्या सर्व झाला आता मला तो समोर पर्याय राहिलाच नाही त्यामुळे आम्ही तुमच्या माध्यमातून मा जे जे कोण यादी करत असतील त्यांच्यावर आमचा वॉच आहे आणि त्यांनी कुठे असायचा प्रयत्न केला तर त्याला आम्ही सोडणार नाही भले का व्हायचं

त्याला जे हवंय त्या गोष्टी आम्ही करणार नाही साहेबांनी सांगितलं याच्या पुढे आम्ही महापालिकेत जाणार नाही आम्ही ज्या अधिकार त्या घराच्या बाहेर जाणार त्याच्या आई त्याच्या आई वडील त्याची बायको त्याला पण कळू देवरा काहीतरी चुकीचं करतोय त्यामुळे याच्या पुढची धाड अधिकाऱ्याच्या घराबाहेर असेल धन्यवादेचा शिरवट करत असताना शिवसेना से, नवनिर्माण सेना असेल फक्त यांच्या मर्यादित नसून हा मोर्चा तमाम ठाणेकर मायबाप ठाणेकरांच्या हक्कासाठी घेतला गेला हा मोर्चा आहे त्यासाठी आपणा सर्व पत्रकारांच्या मार्फत जे जे आम्हाला ठाणेकर मायबाप ठाणेकर सुजान ठाणेकर सु ठाणेकर जे आम्हाला पाहतायत जे कुठल्याही राजकीय पक्षांचा भाग नाहीत पण ते ठाणेकर म्हणून सुजान ठाणेकर म्हणून पाहतायत त्यांना जर कुठेतरी वाटत असेल की आपल्यासाठी हे सारं घडत आहे आपल्या हक्कांसाठी हे सारे लढत आहेत रस्त्यावर उतरतायत तर आपणही या सर्व लढ्यामध्ये शिवसेनेच्या महाराष्ट्र विमानसेनेच्या सर्वांच्या या पाठीशी उभं राहावं आणि हे प्रश्न आवाज ज्या वेळेस आपल्या घराचा उमराव लांटून आतमध्ये येतील याची वाट पाहू नका ठाणेकरांनो पुन्हा एका या पत्रकार परिषद शेवट असताना सांगतो आपण सर्वांनी सोमवारी रस्त्यावर उतरा आणि आपण उतरात की आम्हाला खात्री आहे या पत्रकार ही पत्रकार परिषद संपली असता आम्ही ते जाहीर करतो